नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता लोकसभेचा धुरळा खाली पडलेला आहे. महाराष्ट्रात आता विधानसभेची रणधुमाळी लवकरच सुरू होईल. याच दरम्यान 2 दिवसापूर्वी जी राष्ट्रवादी पक्षामध्ये घटना घडली, जी घडामोड झाली, त्याची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू आहे. ही घटना आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाने सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याचा घेतलेला निर्णय. हा निर्णय राष्ट्रवादी पक्षाचा आहे का, तर तो निश्चित आहे, पण पक्षाचे प्रमुख म्हणून मूळ जबाबदारी होती ती अजित पवारांची. अजित पवार यांनी आपल्याच पत्नीला खासदार करून काय मिळवलं आणि काय घालवलं या संदर्भात आता मोठ्या प्रमाणात राज्यात चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवार राज्यात मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री पदासारखं मोठं पद त्यांच्याकडे आहे. असं असतानाही लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने त्यांचा मोठा पराभव झाला, त्या पराभवानंतर पुन्हा एकदा त्यांनी सुनेत्रा पवार यांना खासदारकी मिळवून देऊन नवीन टीकेला एक मार्ग दाखवलेला आहे किंवा एक नवीन विषय स्वतःहून पदरात पाडून घेतलेला आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांना महायुतीत 5 जागा मिळाल्या होत्या, त्यातील 4 जागा त्यांना पराभूत व्हावं लागलं. केवळ एक सुनील तटकरे विजयी झाले. यामुळं राष्ट्रवादी पक्षाचा आपल्याला फारसा उपयोग झाला नाही असं भाजपनं अप्रत्यक्षरित्या कबूल केलं आहे, कारण संघाच्या मुखपत्रात तसा स्पष्ट लेख आलेला आहे. यामुळं अजित पवार एकीकडे टीकेचे धनी झालेले असतानाच पुन्हा एकदा त्यांनी खासदारकीच्या माध्यमातून नवा विषय आपल्याला निवडलेला आहे, तो स्वतःवर टीका करून घेण्यासाठी. खरं तर राष्ट्रवादी पक्षाला ही जागा मिळाल्यानंतर एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर खासदार केला असतं तर निश्चितपणे अजित पवार यांची प्रतिमा उजळली असती. कारण काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाला केंद्रात मंत्री करा अशी मागणी अनेकांनी त्यांच्याच पक्षातल्या केली होती, पण मुख्यमंत्र्यांनी ते नाकारत प्रतापराव जाधव यांना संधी दिली आणि आपल्या मनाचा मोठेपणा दाखवला. हा मनाचा मोठेपणा अजित पवारांनी पण मात्र दाखवला नाही. त्यांनी आपण उपमुख्यमंत्री असताना पुन्हा आपल्याच घरात एक खासदार म्हणून संधी दिलेली आहे. सुनेत्रा पवार या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्याकडून 1.5 लाख मतांनी पराभूत झाले आहेत. या घटनेला 8-10 दिवस सुद्धा झालेले नाहीत. म्हणजे 8-10 दिवसात पराभूत झाल्यानंतर पुन्हा एकदा खासदार होण्याचं त्यांचं जे काही स्वप्न होतं ते लोकसभाऐवजी त्या राज्यसभेवर खासदार झालेले आहेत.
कोणी खासदार व्हावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण एखादा पक्ष चालवत असताना पक्ष मोठा कसा करायचा याचा विचार न करता आपल्या घराचाच विचार झाला तर तो पक्ष मोठा कसा होणार? कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला, झटणाऱ्या कार्यकर्त्याला जर चांगल्या पदाची संधी दिली तर निश्चितपणे पक्ष मोठा होत असतो. पण संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात घराणेशाहीचा विळखा काय कमी होत नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीआधी पूर्वी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच या घराणेशाहीला विरोध केला होता, पण उमेदवारी देत असताना, तिकीट वाटप करत असताना अनेक घराणेशाहीचा झेंडाच त्यांनी लावला. त्यानंतर आत्ता राज्यसभेवर नियुक्त करत असताना सुद्धा पुन्हा एकदा महायुतीच्याच घरात, म्हणजे ज्या पद्धतीनं महायुती म्हणजे काय, राष्ट्रवादी हे महायुतीमध्ये घटक आहे, त्यामुळं त्यांनी ठरवलं असतं की महायुतीमध्ये आता तरी घराणेशाही नको, तर मुख्य या पंतप्रधानांनी तसं निर्णय घेतला असता, पण त्यांनी याला मूकसंमती दिली. त्यामुळं सुनेत्रा पवार ह्या राज्यसभेवर गेलेल्या आहेत. आता राष्ट्रवादीचे खासदारांची संख्या जरी वाढली असली तरी ज्या पद्धतीनं वाढली ते मात्र अनेकांना रुचलं नाही, महाराष्ट्रात अनेकांना रुचलं नाही. यामुळं अजित पवार यांना टीकेचं धनी व्हावं लागलं. मंत्रिपद वाटपात सुद्धा सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यात जो काय वाद झाला तो महाराष्ट्राच्या समोर आलेला आहे. मुळात सुनील तटकरे हे लोकसभेवर निवडून गेले होते, त्यामुळे त्यांना वाटत होतं की आपल्याला मंत्रिपद मिळावं. प्रफुल्ल पटेल यांनी आग्रह धरला. या याच्यात कॅबिनेट मंत्री करायचं की राज्यमंत्री करायचं या वादात या दोघांनाही मंत्रिपद मिळालं नाही. आता तर सुनेत्रा पवार यांना मंत्रिपद मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. ही आता फक्त चर्चा आहे. त्यामुळं एकूणच ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतला त्यामध्ये त्यांनी कमवलं किती यापेक्षा घालवलं जास्त हीच भावना राष्ट्रवादी पक्षातच नव्हे तर थेट संपूर्ण महाराष्ट्रात ती तयार झालेली आहे. म्हणजे इतर पक्षांनीही त्यावर टीका केलेली आहे. म्हणजे संजय राऊत असू दे किंवा अन्य कोणते नेते असू दे, या सर्वांनी उघडपणे टीका केली. काही जण फक्त अंतर्गत टीका करतात. खरं तर एखाद्या व्यक्तीला संधी देत असताना किंवा एखाद्या पक्षात एखाद्या नेतृत्वाला संधी देत असताना पक्ष मोठा होण्यासाठी अनेकांना संधी द्यायला हवी, पण ते देताना दिसत नाही. सर्वच पक्षात हा अजेंडा छुप्या पद्धतीनं कधी उघड पद्धतीनं राबवला जात आहे. यामुळे मात्र एक होत आहे की घराणेशाहीचा झेंडा हा प्रत्येक पक्षात ज्या पद्धतीनं फडकवला जात आहे तो कार्यकर्त्यांना न रुचणारा आहे. राष्ट्रवादी पक्षानं म्हणजे अजित पवारांनी ज्या पद्धतीनं सुनेत्रा पवार यांना खासदार केलं हे निश्चितपणे कुणालाच रुचलेलं नाही. त्याची चर्चा जेवढी वाढली त्यापेक्षा टीका जास्त वाढलेली आहे आणि या टीकेचे धनी हे अजित पवार झाले आहेत. आता आणखीन एक जागा त्यांच्या वाटेला येणार आहे, तेव्हा तरी त्यांनी किमान एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला ही संधी द्यावी आणि जी काय पक्षाची प्रतिमा आहे, अजित पवारांची जी काय प्रतिमा आहे ती प्रतिमा उंचवावी अशी अपेक्षा निश्चितपणे व्यक्त करायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.